उपप्रादेशिक परिवहन विभाग नंदुरबारच्या वतीने नंदुरबार शहरातील पत्रकार बांधवांना सुरक्षिततेच्या दृष्टीने हेल्मेट वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. नंदुरबार नगरपालिकेच्या अटल बिहारी वाजपेयी सभागृहात सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास नंदुरबार उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पत्रकारांना हेल्मेटबाबतचे महत्त्व विशद करत संभाषण केले. तदनंतर ज्येष्ठ पत्रकार रमाकांत पाटील, त्याचबरोबर हिरालाल चौधरी, विशाल माळी हे देखील प्रमुख अतिथी म्हणून अधिकाऱ्यांसोबत उपस्थित होते. यावेळी अधिकारी व ज्येष्ठ पत्रकारांच्या हस्ते नंदुरबार शहरातील तमाम पत्रकार बांधवांना रस्ता सुरक्षा फाउंडेशनच्या वतीने हेल्मेटचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले. MDTV news bureau, Nandurbar.
लावणे, त्याचप्रमाणे वेगवेगळी तपासणी मोहिमा घेणे, असे अनेक उपक्रम आम्ही याच्यामध्ये राबवले. त्यासोबतच एक पत्रकार बंधूंसाठी एक कार्यक्रम घ्यावा असं आमच्या याच्यामध्ये नियोजनामध्ये होतं आणि त्याच आपले मंगलदास पानपाटील यांनी सातत्याने पाठपुरावा केला, त्यामुळे आजचा हा कार्यक्रम आपण इथे उपस्थित आहोत आणि हा घडून येते, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला जे हेल्मेट ज्यांनी उपलब्ध करून दिले ते सर्व प्रायोजक, मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक वगैरे, त्यांचं पण मी अभिनंदन करतो की त्यांच्या सहकार्याने हा एक कार्यक्रम आज इथे आपण घेऊ शकलेलो आहोत. रस्ता सुरक्षा हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण की भारत आपला जो देश आहे तो रस्ते अपघातात जे मृत्यू होतात त्यामध्ये सगळ्यात जास्त मृत्यू भारतामध्ये होतात. त्या दृष्टीने आपल्याला जनजागृती करणं खूप महत्त्वाचं आहे आणि जनजागृती करण्यासाठी पत्रकार बंधू हे जे आहे ते खूप महत्त्वाचं माध्यम आहे. आणि यामध्ये आपल्याला असं आढळून येते की दरवर्षी सुमारे 5 लाख अपघात होतात. या 5 लाख अपघातामध्ये सुमारे 1.5 लाख लोकांचा मृत्यू होतो आणि त्यामधले 50%पेक्षा अधिक आणि ग्रामीण भागामध्ये तर 60-70% किंवा 80%पर्यंत लोक जे आहेत ते दुचाकी चालवणारे आहेत यांचा मृत्यू होतो. त्यामुळे आपण जर हेल्मेटचा वापर केला तर हे निश्चितपणे मृत्यूचं प्रमाण कमी होऊ शकतं, कारण की हेड इंजुरी हे एक महत्त्वाचं कारण आहे त्याच्यामुळेच मृत्यू होतो टू व्हीलर चालवणाऱ्यांचा. आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर यामध्ये जवळपास 200 लोक दरवर्षी आपल्या इथे अपघातामध्ये मृत्युमुखी पडतात. आपण जर हेल्मेट सक्तीचा वापरला सगळ्यांनी तर एक 100-150 लोकांचा आपण जीव दरवर्षी वाचवू शकतो नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकट्या. तर हे माझं सर्वांना आव्हान आहे की आपण स्वतः गाडी चालवताना त्याचप्रमाणे आपले जे मागे बसणारे जे पॅसेंजर सोबत आहे त्या दोघांनी पण हेल्मेटचा वापर न चुकता अनिवार्यता करावा. यासाठी आज जे उपस्थित सर्व मान्यवर आहेत त्यांचा सर्वांचे मी आभार मानतो. जय.